श्री Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून लवकरात लवकर या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या सर्वांना, आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे की 6 मे 2024 रोजी आपली swamipunyatithi आहे. तर त्याच्या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे नियम व अटी काय आहेत आणि गुरुचरित्र पारायणाने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतात या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर बघा, मी याच्या अगोदरही गुरुचरित्र पारायणाच्या म्हणजे कसं करायचं, त्याचे नियम अटी काय आहेत आणि आपण पारायण का करावं या सगळ्यांची माहिती मी सांगितलेली आहे. पण बरेच नवीन स्वामी सेवेकरी आहेत, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा आहे, पण आमचे नियम, आम्हाला जे काही नियम आहेत ते गुरुचरित्र पारायणाचे, ते नियम पाळणं शक्य होत नाही, तर मग आम्ही काय करायचं? तर मी त्यांच्यासाठी एकच सांगेन की तुम्ही पहिली मनातली भीती काढून टाका की गुरुचरित्र पारायण करायचंय तर खूप नियम आहेत, खूप नियम आहेत, मग मी कशी सेवा करू. सगळं स्वामींवर आणि दत्त महाराजांवर सोडून द्या. तुम्ही फक्त इच्छा, तुमच्या मनात इच्छा निर्माण झाली ना, मग तुम्ही सेवेला लागा. तुमचे सगळे सगळे पूर्ण म्हणजे जे काही तुमच्याकडून सेवा करून घ्यायची ते काम स्वामींचं आहे. तर आता 6 मे 2024ला आपली swamipunyatithi आहे, म्हणजे आपण 30 एप्रिल 2024 पासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. 7 दिवसाचा सप्ताह आहे. 7व्या दिवशीच आपण समाप्ती आणि सांगता करतो. 8व्या दिवशी सांगता आपण फक्त दत्त जयंतीला करतो, पण जेव्हा स्वामी प्रकट दिन असतो, swamipunyatithi असते, तेव्हा आपली 7व्या दिवशी समाप्ती आणि सांगता राहते. त्याच्यामुळे हा 7 दिवसाचा सप्ताह आहे. त्या 7 दिवसामध्ये खूप म्हणजे तुम्हाला जेवढं जास्त जमतील जास्तीत जास्त सेवा करायची आहे की जेणेकरून वर्षभराचा जो काही सेवेचा बँक बॅलन्स आहे तो तुम्हाला वाढवायचा आहे. 7 दिवस आपल्याला स्वामी महाराजांनी ही सेवेची संधी दिलेली आहे, त्या संधीचा आपण सोनं करायचं आहे.
तर बघा, जेव्हा तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे, मग तुम्ही मठात केंद्रात बसलात तर तिथले नियम वेगळे आहेत, वेगळे नाही, तुम्ही जर पाळले तर तेही नियम लागू होतात. पण जेव्हा तुम्ही घरी पारायण करणार आहात 7 दिवसाचं, तेव्हा तुम्हाला हे नियम पाळणं आवश्यक आहे. तर पहिला नियम असा आहे, जेव्हा तुम्ही 30 तारखेला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहात त्याच्या अगोदर, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 29 तारखेला तुम्हाला 4 कुत्रे आणि 1 गाय असे तुम्हाला नैवेद्य चारायचा आहे. गव्हाच्या पोळीचा नैवेद्य चारायचा आहे. आता नैवेद्य म्हणजे काय, तर तुम्ही छोटे छोटे आपण जशा चांडक्या करतो, अगदी पोळ्या करतो आपण, चपात्या करतो छोट्या छोट्या, तशा चपात्या तुम्ही करायच्या आणि ते एका गाईला आणि 4 कुत्र्यांना खाऊ घालायच्या. एक गाय आणि 4 कुत्रे का, तुम्हाला समजलंच असेल की हे साक्षात दत्त महाराजांचं प्रतीक आहे, एक गाय आणि 4 कुत्रे. तर हे तुम्हाला खाऊ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पारायणाला सुरुवात करायची. पारायणाला सुरुवात केल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा सकाळी सुशुरभूत होऊन गोमूत्र शिंपडून तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणीला काहीच लागत नाही, फक्त एक तर स्वामींचा फोटो लागतो किंवा दत्त महाराजांचा फोटो लागतो. त्याच्यानंतर एक कलश घ्यायचा, नारळ कलश, विड्याचं पानं जर तुम्हाला ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवली तरी चालेल. प्रसाद ठेवायचा, काहीतरी तुम्ही साखर, खडी साखर ठेवू शकता. त्याच्यानंतर <clears throat> गुरुचरित्र ग्रंथाची पोथी ठेवायची आणि वाचायला सुरुवात करायची. पण अध्याय वाचायला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे. श्री स्वामी स्तवन वाचायचं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा. अशा आपल्या आणि त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्षक वाचायचं. अशा ज्या काही छोट्या छोट्या सेवा आहेत त्या सेवा करायच्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही अध्याय पहिला अशी सुरुवात करायची. पण ह्या सेवा ज्या काही आहेत त्या तुम्हाला रोज करायच्या आणि त्याच्यानंतरच अध्याय वाचायला सुरुवात करायची. आता पहिल्या दिवशी ह्या सेवा करून तुम्हाला 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणाल की 10 ते जे काही अध्याय आहेत ते वाचायचे, पण जेव्हा तुम्ही 10व्या अध्यायाला सुरुवात करणार आहात <coughs> त्याच्या अगोदर तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. म्हणजे रोज स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, गायत्री मंत्र, अथर्व शीर्षक या सेवा तुम्हाला करूनच मग अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे.
सॉरी. त्याच्यानंतर आता नियम काय आहेत बघा. नियम जर म्हटलं तर अध्याय वाचताना तुम्हाला मध्ये कोणाशीही बोलायचं नाही. जोपर्यंत अध्याय तुमचे वाचायचे होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला कोणालाही बोलायचं नाही आणि मधून उठायचंही नाही. दुसरा नियम असा आहे की जेव्हा तुम्ही पारायण करता त्या पारायण काळामध्ये जर तुमच्याकडून काही शब्द चुकले गेले, जर वाचताना काही चुकलं तर तुम्ही उजव्या कानाला हात लावायचा आणि विष्णू महाराजांचं म्हणजे विष्णूंचं आपण भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं की जेणेकरून आपल्याला आपल्या वाचताना जे काही चुका झालेल्या आहेत त्या आपल्या त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर तिसरा नियम असा की परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरचं अन्न, दुसऱ्याच्या घरचं अन्न आपण खायचं नाही. कारण का, तर आपण जी काही सेवा करतो ती सेवा त्या लोकांना जात असते ज्याच्या घरचं आपण अन्न खातो. त्यामुळे आपण परान्न वर्ज्य करायचं. परान्न मग तुम्ही घरातल्यांचं आईच्या हातचं खाऊ शकता, बहिणीच्या हातचं खाऊ शकता, म्हणजे घरातले ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्या हातचं खाऊ शकता. फक्त बाहेरच्यांच्या हातचं खायचं नाही की जेणेकरून त्यांच्या आपण जे काही पुण्य कमवतो ते पुण्य त्यांना जातं. मग आपण जी सेवा आपण ज्या प्रश्नासाठी सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं. 7 दिवस तुम्ही कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचे. आता मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई ब्रह्मचर्य म्हणजे काय? ब्रह्मचर्य म्हणजे पती पत्नीमधील जे काही संबंध आहेत ते तुम्ही पाळायचे. ते 7 दिवस तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचे आहे. रात्री झोपताना तुम्ही चटईवर किंवा घोंगडी असते ती घोंगडी अंथरूनच तुम्हाला खाली झोपायचं आहे. दिवाण कॉटवर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही, जमिनीवर म्हणजे जमिनीवरच फरशीवर तुम्हाला चटई किंवा घोंगडी अंथरायची आणि त्याच्यावरच झोपायचे. पण झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. डाव्या कुशीवरच का झोपायचं, तर तुम्हाला माहिती आहे 7 दिवसामध्ये आपण जे काही पारायण करतो त्या पारायण काळामध्ये दत्त महाराज आपल्याला काहीतरी संकेत देत असतात आणि ते संकेत म्हणजे डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्याला चांगले संकेत, पॉझिटिव्ह संकेत आपल्याला देत असतात, ते समजतात. तर रात्रभर तर आपण डाव्या कुशीवर झोपू शकत नाही, पण कमीत कमी झोपायच्या टायमिंगला तरी आपण डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे, हा एक नियम आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर पाळायचं म्हटलं तर तुम्ही आता चप्पलचं पण बरेच जण वापरतात की नायलॉनची चप्पल घालायची, पण आता हे शक्य नाही आहे. जे कोणी आता बाहेर राहतात, जॉब करतात, त्यांना बिना चप्पलीचं तर राहता येणार नाही आणि त्यात त्यात नायलॉनची पण चप्पल वापरणं शक्य नाही आहे. तर तुम्ही या पारायण काळामध्ये जे पुरुष आहेत त्यांनी दाढी करायची नाही, महिलांनी केस कापायचे नाहीत, नखे कापायचे नाहीत, हा पण एक नियम आहे. 7 दिवसामध्ये जे काही करायचे ते तुम्हाला 7 दिवसाच्या नंतर करा किंवा अगोदरच करून घ्या की जेणेकरून तुम्हाला 7 दिवसामध्ये याचा अडथळा येणार नाही. केस कापायचे असतील, नख कापायचे असतील तर ते अगोदरच कापून घ्या, 7 दिवसामध्ये कापू नका. 7 दिवसामध्ये तुम्हाला जेवढं दत्त महाराजांचं जास्तीत जास्त नामस्मरण करता येईल, स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं, तेवढं तुम्हाला जास्त नामस्मरण करायचं आहे. दत्त महाराजांचा मंत्र म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं जरी तुम्ही 24 तास तुमच्या मुखामध्ये नामस्मरण केलं तरी सुद्धा अतिशय उत्तम आहे. 7 दिवसामध्ये तुम्हाला जेवढं अशुभ कोणाशी बोलता येत नसेल तेवढं टाळा. कोणाला तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल द्वेष, राग किंवा कपट ठेवू नका. जितकं स्वच्छ मन ठेवता येईल तेवढं ठेवा आणि इथून पुढेही आयुष्यामध्ये दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि अशुभ जेवढं तुम्हाला दुसऱ्यांबद्दल बोलता येणं टाळता येईल तेवढं टाळा. जेवढं तुमच्या मनामध्ये तुमचं मन निर्मळ राहील या 7 दिवसामध्ये तेवढं आपल्याला तात्काळ फळ मिळतं. त्याच्यामुळे तुमच्या तोंडाला जरी कधी कोणी घरामध्ये लागलं तरी तुम्ही जास्त काही वाढू नका, त्यांना आरेला कार्य करू नका, शांत बसा आणि फक्त स्वामींच्या सेवेमध्ये, दत्त महाराजांच्या सेवेमध्ये तुमचं मन रमून टाका आणि मनापासून पारायण वाचायला सुरुवात करा. बघा तुमची जी काही इच्छा असेल ना ती नक्की पूर्ण होणार म्हणजे होणार. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद मानला जातो. खूप म्हणजे खूप पवित्र असा ग्रंथ आहे. तुम्ही मनापासून जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहेत, मग त्या कसल्याही असू द्या, वैवाहिक अडचणी असू द्या, नोकरीचा प्रश्न असू द्या, संतती प्राप्तीचा प्रश्न असू द्या, पती पत्नीचं जमत नाहीये तो प्रश्न असू द्या, घटस्फोट होत आहे तोच प्रश्न असू द्या, संसार मोडलेला आहे, तुटलेला आहे, कसलेही प्रश्न असू द्या, गुरुचरित्र ग्रंथाने सगळे प्रश्न सुटले जातात. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा इतका पवित्र ग्रंथ आहे, इतका पवित्र ग्रंथ आहे की जो कोणी भक्त वाचतो ना हा ग्रंथ, त्याच्या आयुष्यात त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत. हे काही सांगण्याची गरज नाहीये मला. जो कोणी वाचतो त्याला अनुभव हे निश्चित आहेत.
तर आपल्याला स्वामी महाराजांनी स्वामी पुण्यतिथीनिमित्त हे 7 दिवसाची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. ती सेवा आपण खरंच केली, मनापासून केली पाहिजे. तर 7 दिवसामध्ये तुम्ही जर मठात केंद्रात जर पारायण केलं तर त्याचं फळ तुम्हाला 100 पटीने मिळत असतं. जे तुम्ही घरात पारायण करता त्याच्या 100 पटीने फळ तुम्हाला मठात आणि केंद्रात केल्याचं मिळतं. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही घरातही करू शकता. पण जर तुमच्या आसपास शेजारी कुठे जर केंद्र, मठ, मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अवश्य पारायण करा. कारण कसं असतं, तिथे तुम्ही सामूहिक पारायण करता आणि सामूहिक सेवेचं फळ हे खूप जास्त असतं आणि खूप लवकर मिळतं. तिथे जी काही पॉझिटिव्ह ऊर्जा असते, पॉझिटिव्ह एनर्जी असते, ती आपल्याला लवकरात लवकर तात्काळ फळ देत असते. कारण तिथे जर 1000 लोक पारायणाला बसलेली असतील तर त्या 1000 लोकांचं फळ आपल्याला मिळत असतं. घरात आपण एकटेच पारायण करतो, त्याचं आपल्याला 10 पट जर फळ मिळत असेल, पण जर मठात आणि केंद्रात मंदिरात जर तुम्ही केलं तर त्याचं 1000 पटीने फळ मिळत असतं. त्याच्यामुळे तुम्ही शक्य असेल तर मठात, मंदिरात, केंद्रात जाऊन पारायण करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित चांगलं मिळेल. कारण कसं आहे, मठातली ऊर्जा, केंद्रातली ऊर्जा जेवढी पॉझिटिव्ह राहते, सकारात्मक राहते, तिथे साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो, साक्षात ते दर्शन देतात. अगदी तशी ऊर्जा आपल्याला तात्काळ फळ देते आणि घरी तशी ऊर्जा आपल्याला निर्माण होत नाही, त्याच्यामुळे फळ उशिरा मिळतं. तुम्ही जर केंद्रात पारायण करत असता तर केंद्रातले जे काही दिवसभराचं 7 दिवसाचं त्यांचं जे काही दिनक्रम आहे, म्हणजेच काय तर सकाळची भोपाळी आरती झाली, 8 वाजताची आरती झाली, त्याच्यानंतर 8:30ला तुमचं पारायण वाचायला सुरुवात झालं तर ते 10:30च्या आरतीपर्यंत ते पारायण वाचून होतं, परत 10:30ची आरती होते, त्याच्यानंतर याग असतात. याग करायला विसरू नका, कारण यागामध्ये पण इतकं सामर्थ्य आहे. याग करणं खूप महत्त्वाचं आहे. मग तो गणेश याग असू द्या, चंडी याग असू द्या, स्वामी याग असू द्या, मल्हारी याग असू द्या, रुद्र याग असू द्या, हे सगळे याग तुम्ही करा. कारण या याग केल्याने तुमच्या पण आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत किंवा अडचणी कशामुळे येतात ते जर आणि का सुटत नाहीयेत, त्याचं एक तुम्ही याग जर केले तर तुमच्या अडचणी हळूहळू सुटायला लागतात. कारण सगळीच सेवा आपल्याकडून घरी होत नाही, याग वगैरे होत नाहीत, हवन होत नाही, तर त्या सेवा आपण जर केंद्रात केल्या तर आपले प्रश्न मार्गी लागतात. त्याचबरोबर प्रहर असतात. प्रहराची सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे. आपल्याला गुरुमाऊली नेहमी सांगतात की एक वेळ गुरुचरित्र पारायण कमी करा, पारायणाला बसू नका, पण प्रहरे करा. कारण प्रहरी ही म्हणजे आपण साक्षात स्वामी समर्थ महाराजांना प्रहर देत असतो, स्वामी समर्थ महाराजांची काळजी घेत असतो. प्रहर देणं म्हणजेच काय की आपल्याला जो मग ते विना घेऊन प्रहराची सेवा करायची किंवा जपमाळ नामस्मरण करून प्रहराची सेवा करायची किंवा स्वामीचरित्र सारामृत वाचून सेवा करायची. ही सेवा 7 दिवस अखंड चालते, 24 तास चालते, 7 दिवस. कारण प्रहराची सेवा कधीही चुकू नका. तुम्हाला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी तुम्ही सेवा करा, कारण प्रहर हे खरंच कोणाच्याही नशिबात राहत नाही. जो पुण्यवान व्यक्ती असतो त्यालाच या सेवा मिळतात, केंद्रातल्या, मठातल्या, मंदिरातल्या. आता ह्या प्रहराची सेवा करायला शिक्षणच असावं किंवा वाचायलाच यावं असं काही नाहीये. ज्याला वाचायला येत नाही, लिहिता येत नाही तेही सेवा करू शकतात. जो विना घ्यायची सेवा आहे तो जो कोणी ज्याला वाचता येत नाही ती पण ती सेवा करू शकतो. त्याच्यानंतर नामस्मरण करू शकतो. फक्त स्वामी चरित्र सारामृत वाचू शकत नाही कारण त्याला वाचता येत नाहीये. पण ज्या असं म्हणतात ना की मला वाचायला येत नाही, मग मी कसं पारायण करू, मी कशी स्वामींची सेवा करू, त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही प्रहराची सेवा करा. तुम्हाला त्यातून पण स्वामी समर्थ महाराज नक्की मार्ग दाखवतील. तुमचे जे काही अडलेले प्रश्न असतील ते पण मार्गी लावतील. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन सेवा करायच्यात केंद्रात जाऊन तर तुम्ही साफसफाईची सेवा करा, कारण साफसफाईच्या सेवेने तुमचे जे काही द्वेष असतात, ज्या काही तुम्ही पाप केलेली असतात ते तुम्ही जेव्हा झाडून काढत असता, केंद्र, मठ, मंदिर झाडून काढत असता तेव्हा तिथले तुमचे जे काही वाईट कर्म असतात, जे द्वेष असतात ते झाडून जातात. झाडण्यामध्येच तुमचे स्वामी समर्थ महाराज ते द्वेष कमी करत असतात, वाईट कर्म कमी करत असतात. त्यामुळे तुम्ही जेवढे जमेल तेवढे साफसफाईची सेवा करा. आणि जो काही स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवलेला असतो ती भांडी असतात नैवेद्याची, ती घासा. ह्या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत ना त्या खरंच करायला विसरू नका तुम्ही. आणि जे कोणी पारायणाला बसताना मुळात पारायण करणारी व्यक्ती किंवा मठात केंद्रात जाऊन सेवा करणारी व्यक्तीच मुळात खूप पुण्यवान आणि भाग्यवान असते, कारण ह्या सेवा करायला स्वामींचं काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य केलेलं असतं, म्हणूनच ह्या जन्मात आपल्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळतो आणि स्वामींची सेवा करण्याचं भाग्य मिळालेलं असतं. जो स्वामी भक्त असतो, जो आता नवीन सेवेकरी आहेत त्यांची खूप इच्छा आहे पारायण करायची, पण ते म्हणतात की मला नियम आणि अटी मी पाळू शकत नाही, तर त्यांनी सरळ मठात आणि केंद्रात जाऊन पारायण करा. तुम्हाला नक्की तिथे अनुभव पण येतील आणि तुमच्या इच्छा पण पूर्ण होतील. तुमची इच्छा आहे पण करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एक पाऊल जर तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली तर 10 पाऊल स्वामी समर्थ महाराज आपल्याला धावून येतात. त्यामुळे इच्छा जरी आपली असली तरी करून घेणारे स्वामी महाराज आहेत.
तर आणि गुरुचरित्र पारायणाचे आणखी नियम जर सांगायचे म्हणलं तर रात्री झोपताना 7 दिवस तुम्ही जेव्हा झोपायला जाता तेव्हा विष्णू सहस्रनाम वाचायला विसरू नका. तर विष्णू सहस्रनाम का वाचायचं असतं बघा. विष्णू सहस्रनाम ज्या काही दिवसभरामध्ये किंवा पारायण वाचताना आपल्याकडून जर एखादा शब्द चुकीचा निघाला असेल किंवा वाचताना आपण चुकीचं बोललो असेल किंवा आपल्या हातून जे काही वाईट कर्म घडलेले असतात तर ते आपल्या हातून पाप होऊ नयेत, घडू नयेत आणि झालेली आहे जे काही झालेले आहे ते माफ व्हावीत, त्याच्यासाठी आपण विष्णू सहस्रनाम वाचलं पाहिजे. आणि हे आवर्जून वाचा रात्री झोपताना. त्याचं एक छोटं पुस्तक मिळतं 10 रुपयाचं, ते ग्रंथासोबतच येतं विष्णू सहस्रनाम. तुम्हाला मठात केंद्रात कुठेही मिळून जाईल किंवा नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तिथेही तुम्हाला मिळून जाईल. पण कसंही करून ते वाचायला विसरू नका. जोपर्यंत तुम्ही जर रोज रात्री झोपताना जर तुम्ही हे वाचलं नाही तर तुमच्या पारायणाचा दिवस पूर्ण होत नाही आणि तुम्हाला पारायणाचं फळ मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचा म्हणजे वाचच. अशा पद्धतीने तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलं तर तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. आणि 7व्या दिवशी तुम्ही प्रसादाला काही करू शकता. सांगता आणि समाप्ती तुम्हाला एकाच दिवशी करायची आहे, त्याच्यामुळे तुम्ही 4 नैवेद्य करायचे. 1 स्वामी समर्थ महाराजांना, 2 दत्त महाराजांना, तिसरा गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीला आणि चौथा आपल्या कुलदेवतीला करायचा. असे 4 नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. 10:30च्या आतमध्ये तुम्हाला ही पोथी वाचून हे 4 नैवेद्य करायचे, 10:30ला आरती करायची आणि एक जोडपं जेवू घालायचं. ब्राह्मण सुवासिनी असतील तर अतिशय उत्तम, पण जर ब्राह्मण जोडपं नसेल तर तुम्ही कोणत्याही जोडप्याला म्हणजे तुमच्या नातेवाईकांना कोणालाही बोलून तुम्ही जेवू घालू शकता. दक्षिणा देऊन, मग तुम्ही ती दक्षिणा तुमच्या पद्धतीने कशीही देऊ शकता, यथाशक्ती दक्षिणा द्या, त्यांना कपडे द्या. जे काही दादा आहेत त्यांना तुम्ही टोपी पंचा द्या किंवा ड्रेस घ्या आणि ताई आहेत त्यांना तुम्ही साडी द्या, यथाशक्ती दक्षिणा द्या. असं करून तुम्ही हे पारायण संतुष्ट करू शकता, संपू शकता. अशा हे नियम मी तुम्हाला घरी पारायण करायचे त्याचे नियम झालेत. आता तुम्ही मठात जर करत असाल किंवा केंद्रात करत असाल तर तिथे 4 नैवेद्य दाखवायची गरज नाही, कारण तिथेच आपल्याला पारायणाची सांगता आणि समाप्ती होते. त्याच्यामुळे ते आपले पारायण जे काही आहे 7 दिवसाचं ते मठातच होऊन जातं, केंद्रात होऊन जातं. पण जर तुम्हाला घरी करायचं आहे तर ते मी सांगितलेल्या अशा पद्धतीने तुम्ही घरी करू शकता.
तर बघा, खूप साधे आणि सोपे नियम आहेत. तो तुम्ही मनातली फक्त भीती काढून स्वामींवर विश्वास ठेवा आणि पारायणाला सुरुवात करा. बिनधास्त पारायण करा. तुमच्या आयुष्यामध्ये खरंच मी तर सांगते 100% तुमचे प्रॉब्लेम सुटलेले असतील. याचे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत. गुरुचरित्र पारायण ग्रंथ हा माझा जीव की प्राण आहे. खरंच खूप शक्ती आहे हो गुरुचरित्र पारायण ग्रंथामध्ये, खूप शक्ती आहे. तुम्ही फक्त मनापासून पारायण करा. तुमचे 7 दिवस झाल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये बघा हळूहळू बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला हे तुम्ही स्वतः अनुभवाल. तर चला मग सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी स्वामी पुण्यतिथीनिमित्त पारायण करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही गुरुचरित्र पारायण ग्रंथाचे नियम अटी समजून घेऊन नवीन सेवेकरी घडतील आणि तेही जास्तीत जास्त पारायणाला बसतील. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.